अक्षय गंगेकर यांची तत्परता, कामास झाली सुरुवात. नगरसेवक श्री अक्षय गंगेकर यांच्या प्रयत्नातून रस्ता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात. एकच ध्यास भागाचा विकास हीच खूणगाठ बांधून नगरसेवक अक्षय गंगेकर यांची वाटचाल सुरू आहे. पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील डोंबे पुतळापासून ते कॉटेज हॉस्पिटलपर्यंत रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी नगरसेवक अक्षय गंगेकर यांनी नगरपालिकेकडे मागणी केली होती. नगरसेवक अक्षय गंगेकर यांच्या सूचनेनंतर नगरपालिका प्रशासनाने त्वरित रस्त्याच्या कामाला सुरुवात केली. कॉलेज हॉस्पिटल रस्ता नेहमी हा वर्दळीचा आहे. दरवर्षी आषाढी वारीला वारकरी भाविक भक्तांची या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. हीच गोष्ट लक्षात घेता नगरसेवक अक्षय गंगेकर यांनी लगेचच डोंबे पुतळापासून ते कॉटेज हॉस्पिटलपर्यंत रस्त्याची दुरुस्ती करावी यासाठी नगरपालिकेच्या बांधकाम विभागाला सूचना करताच रस्ता दुरुस्तीच्या कामास त्वरित सुरू केले आहे. नगरसेवक अक्षय गंगेकर यांनी कामाबाबत तात्पर्य दाखवल्याने एकच ध्यास भागाचा विकास हीच बाब गंगेकर यांनी केलेल्या कामाच्या पद्धतीमधून दिसून येते.